सकाळ सकाळी आधी सईला शाळेला घालवते, कारण की सातची एस टी जर तिची चुकली मग त्याच्यानंतर साडेआठ किंवा नऊ वाजता एस टी असते. परत काय होते, नऊ वाजता तिचे तास असतात, त्यामुळे ती खूप लवकर जाते. आणि ढबू मिरचीची भाजी सांगितली होती मला, तर खूप दिवसांनी डब्याला ढबू मिरची करते. तर जसं आपण भरलं वांगं भरायला कापतो ना त्याच पद्धतीनं स्वच्छ धुवून कापायचं आणि भरपूर तेलात ना तळसून द्यायचं, म्हणजे वाफ द्यायची खालूवरून एक पाच दहा मिनटं चेक करायचं. तर अगदी मऊसूत असं ढबू मिरची होतात. हे बघा, गार झाल्यानंतर आपलं सारण भरते. शेंगदाण्याचं कूट, लसूण खोबरं, हळद, मीठ, तिखट, गरम मसाला इतकं आणि लसूण खोबरं इतकं सगळं ना सारं मस्त भरून घ्यायचं. तेल, जिरे, मोहरीची फोडणी, तुम्हाला आवडेल तसं कांदा टोमॅटो घ्या किंवा चालतं नाही जरी घेतलं तरी, पण मी शक्यतो थोडंसं घालूनच घेते. परत हळद, गरम मसाला, थोडंसं तिखट, मीठ हे सगळं घालून ना मसाले आपले जी काय भरलेली ढबू मिरची आहे का ते पूर्ण आपलं परतून घ्यायचं. तर अजिबात पाण्याचा वापर वगैरे करायचं नाही, कारण की मऊसूत आपली ढबू मिरची झालेली असते. थोडंसं वर शेंगदाण्याचं कूट आणि ज्या कढईमध्ये मी ढबू मिरची वापरली होती ना त्यात थोडंसं तेल बाकी होतं, ते तेलही त्याच्यावर ओतून ना कोथिंबीर टाकून छान वाफ काढून घेतली. हे बघा, अशा पद्धतीने छान आपलं फ्रीजवरती फ्रीजवरती नारळ आहे. तर आज बघा घाई चालू आहे. तर टायमिंग सांगते आधी, दुपारचे दोन वाजलेत. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आषाढ महिना आता संपत आलाय ना, तर हे बघा यांची तयारी काय चालली. एरवी काय तर काम सांगितलं. तुम्ही नेहमी किचनमध्ये का शर्ट हे अडकवताय हो?
कुठलं अडकवाय परत
ठीक आहे, आलं का नाही किचन मध्येच अडकवायचं, बाहेरून असतंय घरातच टॉवेल वाळवत घालायचं, हे कायमचंच असं आहे. आता किचन मध्ये शर्ट वाळत घातले आणि त्यांची तयारी चालू आहे. <laughs> नारळ, हा अगरबत्ती ही ते घ्यायचं, नैवेद्य वगैरे घेतलंय. तर जुगायला बघा नैवेद्य असं असतंय. तर दोन भाकरी, मसाला, सुक्क असतंय आणि अंडा असतंय, तर हे द्यायचं. तर आषाढ महिन्यामध्ये आमच्या अण्णा म्हणजे माझे सासरे नेहमी ना करायचे कोंबडा, त्यामुळे मग आम्हाला पण करावं लागतंय. पूर्वीपासून काहीतरी म्हणजे जी जुनी माणसं प्रथा करतात ना मग ते आपल्यावर असंच लागू होऊन जातं, मनात असो किंवा नसो, मग ते करावंच लागतंय. गेल्या शुक्रवारी कोंबडा करायचा होता आपला, पण गेल्या शुक्रवारी सुतक होतंच, पण पाचवा दिवस होता, आम्हाला लग्नाला पण जायचं होतं, त्यामुळे आम्ही त्या म्हणजे त्या दिवशी आम्ही कोंबडा काय कापला नाही, पण आज कापायचा आहे. नाही घेतले की दिलंय. हा काय तर हा लकी काल तर हळद लावून दिलाच दिला नाही. काल बऱ्याच कुत्र्याबरोबर ते जाऊन भांडण काढलंय आणि तो कोंबडा इथं ठेवलाय. तर आधी आपल्या कोंबड्या असायच्या, त्यामुळे खुराडा होतं, पण आता कसं व्हायला लागले आपल्या रानाच्या म्हणजे आपल्या घराच्या समोरच रान आहे, अगदी समोरच रान आहे, मग त्यांच्या पिकांना वगैरे नुकसान होऊ नये म्हणून आम्ही त्या कोंबड्या विकल्या आणि शेजार पाजारचे पण भांडणं येऊ नये म्हणून. तर लकी सारखं येतो आणि तो उभा राहतो, सारखं सारखं त्याचं काम चालूच आहे. आणि कुंडीत जे लावलेलं वांग्याचं झाड आहे ते असं आलेलं आहे अशा पद्धतीनं. असे शेवग्याचे फुलं बरेच गळलेत बागेत. हे परिचय बाबा चालले देवाला.
आज बऱ्याच जणांचे असतील कोंबडं, शेवटचं मंगळवार का नाही. आमच्या गावात आज कोंबडा आणि बोकडं भरपूर आहेत.
नाही, चांगलं आहे कोंबडा.
<laughs> हम्म, मोठा आहे.
मोठा कोंबडा आहे.
भाऊ येणार ते काय झालं, गेलं काय?
कुठं?
पंपा भाऊ
काय चाललंय?
त्यांचा कोंबडा कुठं आहे?
त्याचं आहे की.
अयो, काय करायचं ग? <laughs> काय भेट नाही त्या. तुम्ही काढा की, तुम्ही काढा की. आ आणि खाता ना, खाता ना.
आता ती काय जेवत असते ते.
<laughs> ए ए लकी लकी माझ्यासारखा सकाळ जरा इथंच आहे ते. ऐ ग, <laughs> पिशवी घेऊन ये बाबा, नवीन आहे आधी. ए ए लकी लकी <laughs> लकी तू नको जाऊ. भाऊ आलेत काय? <laughs>
ते अर्धा किलो पण नाही भरायचं.
आ तुमच्यात किती जण आहे खाणार? मी बाबा पळून जाईल.
नाही बांधलंय त्याला.
मा कुठं? अरे अरे लय लहान आहे की भाऊ.
हम्म. त्याला पाचशे रुपये घेतले.
चला लय बारक आहे.
हा.
चांगला मोठा आहे कोंबडा.
हा हे मोठा आहे.
कोंबडा मोठा आहे.
मी पिशवीत का बसते, खुराडात वरडते बाई. <laughs> लकी आला. आमच्या गावात ना समजा आता एखाद्या घरात कोंबडा वगैरे कापलं म्हणजे खात वगैरे जर नसतील तर ते काय करतात, जे कोंबडा खातात ना म्हणजे ने म्हणजे जे काय आहे ते देवापाशी जाऊन नैवेद्य वगैरे दाखवतात आणि जे खाणार असतात त्यांना देऊन टाकतात. पण ह्या गावात करतातच करतात. आमच्या इकडे माहेरी तसं काही नाही आहे की कोंबडा आणावं किंवा हेच करावं तेच करावं, तसं काही बंधनं वगैरे काही नाही ते देवाचे. फक्त श्रावण लागायच्या अगोदर मात्र अण्णा घरी मटण आणतात, एवढं मात्र खरं आहे. आज शंभर टक्के घरी तिकडं पण नॉनव्हेज असणार आहे आपल्या पण घरात. आणि दीर वगैरे येणार आहेत इथं जेवायला. सकाळी चुलीवरती मी आई भाकरी पण केले, चपाती पण, भात आणि सईपरीचे डबे वगैरे सगळे सगळंच झालं सकाळी. आणि आज नेमकं बघा परवाच मोटर आपली नीट करून आणली होती, नळाची मोटर, आणि परत पाणी पण भरलं नाही, परत मग धूरच आला की मोटरच पूर्ण जळले. मला वाटतं नवीन मोटर ह्याने आणून ठेवलेत, आत्ताच आले होते घरी, जेवलं की परत आपलं गेलं तिकडं देवाला. ते तुम्हाला मोटर पण दाखवते नवीन आणलेली मोटर.
तर चला, मला वाटण पण करायचं आहे. सकाळी चुलीमध्येच ना एक दोन तीन कांदे, दोन तीन टमाटर भाजून घेतलं होतं आणि खोबरं पण बारीक म्हणजे फोडून ठेवले, लसूण वगैरे सगळं तयारी करून ठेवले. तर हे नाही असतं थोडं लसणाची म्हणजे पेस्ट वगैरे करून ठेवते, जसं की लसूण खोबरं वगैरे करून घेते. घरी असं कोणतरी यायचं म्हटलं की थोडं माणूस आरी पडतं, जरा पटकन करायला बघतं, कारण की कोण म्हणजे किती जरी झालं, दीर जरी असलं, सगळं व्यवस्थित व्हावं असं वाटतंय. आणि संध्याकाळी पण ना सगळ्यांना आमंत्रण आहे जेवणाचं आमच्या इथं. तुम्हाला बोलल्याप्रमाणे आज शेवटचं मंगळवार आणि सुतकामुळं ना सगळ्यांचे हे जे आहे इथं कोंबडं बकरं जे आहे तर पेंटिंग पडलेले होते, सगळ्यांचे आजच आहे. कुठं जायचं कुठं नाही असं ह्यांना तर झाले, घरचं असूनसुद्धा जावावंच लागणार आहे. आवत न म्हणतो आम्ही त्या गोष्टीला, आवत न. तर चला तुम्हाला नळाचं मोटर पण दाखवते आणि मला लसूण खोबरं पण बारीक करून घ्यायचं आहे आणि कांदा टोमॅटो पण बारीक करून घ्यायचं आहे. आणि येईपर्यंत पटकन कुकरला लावून घेतलं की होऊन जाते. आणि भाकरी करायचं झालंच तर म्हणतात की पैसा यायला जसं ना उशीर लागतो कुठल्याही, म्हणजे आपण का जरी काम जरी केलं तसं मनी प्लांटचं आहे. दररोजचं दररोज मी ह्याला उकरत असते, पाणी घालत असते. तर सोलापुरात आणताना ना अगदी छोटावाला होता, ह्याच्यापेक्षा छोटा होता, ह्याच्या निम्म होता. आणि जे मी आधी ग्लासमध्ये लावले होते, बरेच ताई बोललेले ना, तर खा जमिनीतला, मग मी येईपर्यंत काय केलं ते उन्हाळ्यात येईपर्यंत पूर्ण वाळवलं होता. आणि हे मी आल्यानंतर ओरडते म्हणून मला त्याच दिवशी ना आपल्या ना बाटलीमध्ये काचेच्या त्यावेळेस त्यांनी पाणी घातलं होतं, वाळलं होतं तरी पण मी लावलं, चांगलं आलं आता. हे बघा फाट्याला फाटे फुटले, म्हणजे आता आपलं मनी प्लांट येतं. पाऊस जर असता तर बरेच अशी वाढ झाली असते मनी प्लांटला. जेव्हा मनी प्लांट मोठं होईल ना, थोडंसं दोरा बांधून मी असं हे पत्र्यावरती सोडावं असं बोलते मी. हे बघा अशा पद्धतीनं सोडावं असे बोलते मी. सीताफळाला ना सीताफळ आता भरपूर येऊ लागलेत. तर सकाळी सई मला ओरडत होती की आई सीताफळ बघत जा, एक पक्षीनं फोडून पिकवून खाऊन गेलं. मध्ये ना का उपयोग नाही सीताफळाचा, कसं काय सांगते तुम्हाला, कारण की आभाळ आभाळ येते, पाऊस नाही काही नाही, आणि त्यामुळे ना त्याच्यामध्ये आळ्या होतात, त्यामुळे ते खाऊ वाटत नाही. दसऱ्याच्या वेळेस सीताफळ लागत होते, पण ह्यावेळेस खूप लवकर असे सीताफळ लागलेले आहेत झाडाला. रामफळाला पण भरपूर असे फुलं लागलेत. मला रामफळाचं झाड पूर्ण कट करून क तोडायचंच होतं, पण आई म्हणतात फुलं वगैरे आलं की नाही असं कुठलं झाड काढायचं नाही, जेव्हा ह्याचा भार संपेल त्याच वेळेस ना मी रामफळाचं झाड मी आधी काढून टाकणार आहे. तर त्याला तसं एक कारण पण आहे, त्यामुळे ते रामफळ झाड सुद्धा मी कट करणार आहे. लकीला वाटतं तिथं कोंबडा आहे म्हणून गेलाय बघा कुरड्यापाशी. नारळ असलं की नाही कठीण असते, मग मी काय करते अक्षरशः जे आपलं खलबत्त्या हे असतं ना खलबत्त्याचं वरचं दगड, त्याच्याने असं ओबड दोबड करून घेते. मिक्सरला आधी त्याला बारीक करते, मग त्याच्यामध्ये लसूण आणि आलं घालून बारीक करते. चला ह्याची पेस्ट पण करून घेते, म्हणजे पटकन हे आलं. ये आई बघा ह्याच्यावर बसा.
तर ह्याला किती वेळा रिपेरी करून आली बरं? दोन दोनदा जळली की पंधरा दिवसात.
चांगलं पोत कुठे गेली ती कुत्रेच पोत आहे.
दोनदा जवळ.
आई चांगलं पोता लेंटेलवर ठेवले तिकडं पुढं. आणि हे नवीन मोटर आता हे किती वर्ष आता ह्याची वॉरंटी?
एक वर्ष.
एक वर्षाची फक्त.
काळा जरा आबाळ आले.
एक वर्षात किती?
रोज आभाळच येते खाली, काय पडना, दगड मारलं पाहिजे मग पडतंय.
आबाळ आज लय आले.
हा
ठीक आहे, काळा झर आलं, पडायला लागलंय बद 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 बद.
खरं आपल्याकडे पडना की. <laughs> त्यांना म्हणलं लागलंच मोटर जोडून जावं म्हणलं मळ्याकड. होय होय, मापाचं आहे का मग ते आपलं पाईपलाईनचं?
आता बसवायचं आपणच माप करून हे करून.
अगं बाई अजून असं बी आहे
हम्म. बरोबर बसतंय का बघा ऍडजस्ट करून.
मग. होय ना.
हम्म.
ही हा
चालू बटन चालू करायच्या अगोदर नारळ फोडा.
हा कधी आई म्हणते त्या आमोशाला फोडा.
काय?
आमाशाला फोडा नाही त्याला काय
बटन चालू करायच्या अगोदर नारळ फोड म्हणते ती. मी म्हटलं आमोशाला
नाही नाही, नवीन मोटर आहे, आमोशा दिवशी फोडायचं नारळ, तसं नाही काय चालू करायचं.
आमोशा दिवशी ना.
हा, चालू करायचं नाही.
<laughs>
कराय नाही चालू तसं.
तुमच्या आईला ऐकूच गेलं नाही.
तसं कराय ना चालू.
हा हा, हा.
चालू तशी कराय नाही.
असं सुद्धा ह्या मोळ्यातल्या मोटरीसने आमोशा दिवशी फोडलाच असते नारळ. तुम्ही फोडत नाही,
बर.
फोडत नाही तुम्ही.
आताची पोरं ऐकत नाही ती.
बंधाऱ्याला सुरू केली, ह्यानं नारळ फोडला का?
होय हो, फोडला का? असंच पाहिजे तुम्हाला.
नाही, पाणी संपलं.
सुरू केलंय मग
आई पाणी संपलं मोटर टाकल्या टाकल्या
पाणी संपलं.
काढली का रे?
आलं पाणी आता. काल अजून भरलं परत बंधारा.
भरलं
हा.
मग आता फोडणार.
मग पाणी. आता कसं फोडायचं? सुरू पहिल्यांदा स्टार्टिंगला फोडायचा. आता आमुषा दिवशी तर फोड.
लय पैसे गेले तसं. आणि लय पैसे गेले.
हा,
नुसतं बसवायला हजार रुपये गेलं मला.
कशाला जातेच मग हजार रुपये जाते तीच.
मोटर बसवायला. मग.
आता तर फोडा पाणी जायच्या अगोदर, पाणी जायच्या अगोदर फोडा म्हणाव.
नारळ इथलं काढ की दोन चार इथं काढायची वाटले पाड
मी काढू आई, ह्यांना सांगा की
हो.
नाही बरं.
आता पाडतोय की.
पाढा. अमावस्या दिवशी म्हणजे परवा दिवशी फोडे आई. आता पाणी शुक्रवार येते, आज मंगळवार
काय माहित आहे, आमुष्या पाणी होते शुक्रवारी, आमुष्या दिवशी मोठीला नारळ फोडायचं असतं आणि फोडायचं.
आहे ना. हा चालतंय, तसंच करूया. आणि इथं बघा आपल्या चुलीची तयारी, भिजू नये म्हणून असं बिरकुंडे वगैरे असं आम्ही इथं पॅक करून ठेवले.
मग मोटरीच्या खाली पाट ठेव की पाट.
हा का?
ए, जरा फळी ठेव की. फळी.
फळी ठेवण्यापेक्षा फरशी ठेवूया ना मग चौकन.
पाणी पडते तिथनं पाणी पडते, त्याला काय तर कर.
बारीक बारीक खाय का बघू. नाही पडत नाही आता, ती जरा लिकेज होत जुनं
आई
हं.
जुनं लिकेज होतं जरा,
ओ का ही ही ओ का ही दिसतंय का? ही लावलेलं एमसील लावलेलं
हा हा
ती लिकेज होत.
हे खराब होतं.
त्याला ही करूया का, फळी ठेवूया का त्याला?
कशाला बघू थांब.
ते बघू थांब नको.
आई हाय की चौकन फरशी आतमध्ये, तिथं चुली खाली ठेवली की दुसऱ्या चुलीपाशी
एकदा जो ती वर आहे त्या बघ एवढ्या एवढ्या त्या ठेव की.
फरशी ती फळ्या
मग दाराला आणलेल्या त्या फळ
पावसाना. हा
हा का काढले त्या हाय त्या वर वर.
मी जाते कोंबडा शिजवून बाहेर येते, तर झाडू भांडी करू दे मला.
हं?
झाडू भांडी कुकर लावते आधी.
जातो जातो.
हम्म. कलर वेगळा आणायचा नाही कलर ह्याच्यामध्ये
हं. काय त्याला कलरला असते,
त्याला काय दिसायला फ्रेश वाटायला पाहिजे.
काय ते फ्रेश नाही.
चला हा
पाणी वरलं झाले, पाणी वरलं झाले की.
ते मात्र आहे. बाहेर आभाळ तर आलंय पण मला गरमी बघू शकता, गरमी भरपूर, मला गरम खूप व्हायला लागलंय. तर बऱ्याच ताईंना ना नॉनव्हेजचे बऱ्याच मी बोललेल्या व्हिडिओमध्ये नॉनव्हेजचे व्हिडिओ अजिबात आवडत नाही, त्यामुळे मग मी शक्यतो दाखवायचं थोडंफार बंदच केलंय. तरी पण थोडं किती चिकन पडले ते दाखवले. तर बऱ्याच जण कच्चा म्हणजे खडा मसाला वगैरे टाकतात तेलामध्ये आणि फोडणी देतात, कांदा टाकतात. पण मी काय करते, कांदा वगैरे काही टाकत नाही. आई केलं तर आई कांदा टाकतात. मी काय करते, हळद आणि मीठ या चिकनला अगदी व्यवस्थित लावून घेते आणि तेल ओतले कुकरमध्ये आणि हळद आणि मीठ आहे ना अगदी एकत्र चांगलं करून घेते. आणि त्याच्यानंतर बघा जे का आपण लसूण खोबरं बनवलं आहे तर ते टाकून घेते कुकरमध्ये. आणि तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे तर आता हे लसूण खोबरं मी वापरणार नाहीये, कारण की बघा आता ओलं खोबरं ह्याने आणलेत ना देवाला फोडलेलं, तर हेच खोबऱ्याचं वाटण मी आता ओल्या खोबऱ्याचं वाटण करणार आहे. आणि फ्रीजमध्ये ना सकाळीच ठेवले मी टमॅटो आणि कांदा <laughs> असं मी आरावरती भाजून घेतलेले आहे, त्यामुळे अगदी माझं सोपं होणार आहे काम. तर तेलातच थोडंसं बघा गरम मसाला टाकणार आहे, परत थोडंसं हळद टाकणार आहे आणि जे आपण हळद आणि मीठ लावलेलं आहे आहे ना चिकन, तर हे मिक्स करून घेणार. तर आमच्या आज आलेगावात बऱ्याच घरामध्ये आज कोंबडीचं मटण आहे, ज्यांची नवसा आहेत त्यांच्या इकडं बोकडं येतं. आता तर मी चिकन तर करायला लागले, पण ह्यानी तर शक्यतो बाहेर आहेत जेवायला, माझं पण काय सांगता येत नाही. आणि आता किती उशीर झाले, चार वाजले. मग मी काय करणार, माझ्या पुतण्याला वगैरे मग मी इथून डब्बा देणार आहे, कारण की सगळेच आवरलेला चाललेला आहे, तर त्यामुळे इतकं इंटरेस्ट नाही. तर तुम्हाला दाखवते अगदी मस्त असं ना फोडणी बसलेली आहे, लांबून दिसतं की नाही माहित नाही.
आणि एका साईडला गरम पाणी करायला ठेवलेले मी, शक्यतो गरम पाण्याचाच वापर करते. तर कधी मला एकदा ना हे पूर्ण किचन वगैरे धुवू असं झालंय, पण ह्या म्हणजे चिकनचा कोंबडाचा राडा आहे म्हणून मी किचनचा काय राडा काढलेला नव्हता. तर किचनचा राडा मला उद्या थोडं का होईना काढायचं म्हणजे काढायचंच आहे. आणि इकडं शिट्ट्या होईस तर तेवढं बाहेर यांना थोडी मदत करायची आहे. आणि चार वाजता पूर्ण घर क्लीन करावं लागतंय सई यायच्या अगोदर. जे काय आमचे चहा पाण्याचे भांडे आहेत तर ते पण भांडे घासून घ्यायचं आहे. तर चला, तर हे गरम पाणी घालून बरोबर एक पाच ते सहा शिट्ट्या करून घेते. चिकन असेल तर, मटन असेल तर एक नऊ शिट्ट्या काढून घेते, त्याशिवाय ना अगदी व्यवस्थित शिजतच नाही. तर अशा पद्धतीनं मी तर करून घेत असते चिकन. तर आता कुकरमध्ये म्हटलं की पटकन होऊन जाते. थोडीशी एक पाच मिनिटं वाफ काढून घेते. आणि इकडे मी पाणी पण उकळायला ठेवलं होतं, तर हेच गरम पाणी वापरणार आहे. चला बाकीचे पुढचे कामं करून घेते. दिरांना डबा द्यायचा होता त्यामुळे एक घाई, आणि बाहेर थोडं थोडं पाऊस पण चालू होता. सईला भूक पण लागली होती, तिलाही ग्रेव्हीची भाजी बनवली, चपाती बनवली. ट्रायपॉड लावून माझं इथं काम चालू होतं. <laughs> एडिटिंग करताना बघते मी माझ्या चुका, काय सांगते ते, पाठीमागे मंगळसूत्र गेलेलं आहे, त्यामुळे थोडंसं समजून घ्या कामामध्ये. आणि घाई घाई इतकी होते ना, पोरं घरी आल्यानंतर खूप अशी घाई होते. जे काही ग्रेव्ही आहे, टोमॅटो, कांदा, ओलं खोबरं आहे, लसूण आणि आलं, तरी चांगलं ना तेलामध्ये परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये चिकन मसाला आणि आपलं घरचं काळा तिखट घातलेलं आहे आणि ग्रेव्ही छान शिजून द्यायची. आणि त्याच्यानंतरच जे काय आपलं शिजवलेलं मटण असो किंवा चिकन असो त्याच्यामध्ये घालून ना आपले रस्सा छान असं तयार होते. आज घरात नॉनव्हेज बनवते तर खरं, पण मी पण नाही खाल्ले, ह्यांनी पण नाही, किंवा परी रस्सा तर खाते परी, पण रस्सा पण नाही खाल्ले. सगळ्यांना बाहेर आमंत्रण होतं, फक्त डबा तेवढा दिला. आणि डबा ठेवून झाल्यानंतर तुम्हाला खरं सांगते, आमटी गार करून मी फ्रीजमध्ये ठेवून टाकले. आणि वेळ होता थोडं माझ्याकडं, वेळ आहे तर म्हटलं चला ह्यांचे कपडे इस्त्री करून घ्यावे. काल भरपूर असे ह्यांचे कपडे धुतले होते. एक तर ह्यांचं बाहेर जास्ती जाणं होत नाही, मळ्यात मळा ते गाव, गाव ते मळा, त्यामुळे एवढे कपडे काय लागत नाही. तर पण एकदाच मग असे कपडे धुवायला घेते, जसं की इकडं तिकडं बाहेर वगैरे गेलं असतात ना, त्याच त्याच वेळी थोडंसं इस्त्री केलं का आपल्या कामावरचं ताण थोडंसं कमी होतं. लकी इतका बाद झालाय ना, हा खुर्चीला ना पूर्ण खुर्चीचं जे काही गादी स्पंज असतं ते सगळं काढलंय. त्याला चपाती पाहिजे होती, जरा आगाऊपणा जास्त करायला लागलाय. इथं आईचं काम, जे मी ब्लाऊज शिवलेले वगैरे अस्तर वगैरे शिल्लक असतात का, त्याच कलरचं सईनं असं फडकं दिलेलं आहे आपलं ब्लाऊज पीसाचं. तर आई आमच्या निवांत सुईदोरा घेऊन बसून खुर्ची तयार करतात. तेवढंच कट्ट्यावरती ह्या खुर्चीवरती बसून आमचं इकडं तिकडं बघणं चालू असते ना. तर असं लकी काय तर काय चालू असते. आणि प्रत्येक ताईंचे खरंच खूप छान कमेंट आल्या आईबद्दल, माझ्याबद्दल, सईपरीबद्दल, सईचे सायकलीबद्दल, खास करून लकीबद्दल. लकी खरंच खूप हेलपाटा खातो परिसईच्या मागं, किती जरी त्याला वरडलं तरी तो का ऐकत नाही. पण काय करावं आता, बाहेर ना बारीक बारीक धुरू धुरू पाऊस येतोय आणि धड मोठा बी ना धड छोटा बी येणार आणि फोनवर फोन येत आहे. तर घरात एवढं नॉनव्हेज असून सुद्धा जावावं लागतंय. अगदी जवळचं रिलेशन असेल तर जातो, नाही तर नाही. तर बऱ्याच ठिकाणी आज ना बोकडं आहेत आणि भाऊ एका ठिकाणी गेलेत. भाऊ म्हणजे म्हणजे दीर हे नी एका ठिकाणी गेलेत आणि जे काय माझ्या भा पुतण्याला ना भरपूर असं ना त्यांना पण डबा दिलाय भाऊंच्या जवळ. भाकरी, आमटी, मटण सगळंच दिलंय त्यांना. मग तिकडचं तिकडं झालं आणि थोडंफार राहिलंय ते उद्या खाऊ आम्ही आता, मी आणि हे. त्यामुळं काय एवढं काय असं वेस्टेज गेलेलं नाहीये. डबा तर गेला गरम गरम तिकडं. आणि अर्धा ब्लाऊज कापला, अर्धा राहिला. हे बघा, फक्त बाह्या कट करायच्या राहिले. तर आठ वाजले, त्यांना पण मोकळं होत आहे ना. पावसाचं वातावरण चिकचिक म्हटलं की तुम्ही समजू शकताय. मला तर इतकी चिडचिड होते ना, तुम्हाला काय सांगू. मशीनवर एक टॉवेल होता, तो टॉवेल मी काढून बाहेर ठेवला आता. तर ते सगळं वलं वलं, खाली वलं वलं, ते सगळीकडे फरशी ओली, ते कसं तरीच होतंय. आणि त्या ज्याच्या घरी कार्यक्रम आहे त्यांना तर किती त्रास होत असणार आहे, कारण की बरेच लोक जेवायला येत असतात. तर बऱ्यापैकी पंक्ती उठलेल्या आहेत. तर बरेच आमचे जावा वगैरे आहेत ना, आम्ही सगळे मिळून चाललोय आणि सगळे जेवायचे थांबले, सगळे एकमेकांबरोबर मिळून जेवायचे म्हणून. परी पण पटकन कपडे घातले बघा. परी खात पण नाही, पण तिला आवडतंय कार्यक्रमाचं जेवण करायला आवडतंय. रस्सा का होईना पण खाते. चला तर तिथे गेल्यानंतर व्हिडिओ घ्यायचं म्हणजे झालं तर घेते, नाही तर नाही. तर इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन एका व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.